नमस्कार, Priyanka's रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला टोमॅटो शेव भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. मी ही भाजी तयार करताना कोणताच वाटण वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा ही तर्रीदार शेवभाजी कशी तयार करायची ह्याच्यासाठी मी संपूर्ण टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनवर क्लिक करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शेवभाजी तयार करण्यासाठी इथे मी एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे आणि इथे मी याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकले. भाजी थोडी आपण चमचमीत करतोय त्याच्यामुळे तेल थोडं मी जास्त वापरले. ही भाजी करताना तुम्ही नॉनस्टिक पॅन घ्या किंवा जाड बुडाची कढई घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये भाजी चांगली शिजल्या जाते, खालून करपत नाही. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे आणि जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये इथे मी एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकलाय. तुम्ही बघू शकता की एकदम असा मी बारीक कांदा चिरून घेतलाय. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कांद्याची पेस्टसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आता हा कांदा मीडियम फ्लेमवरती लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून घेत असतानाच त्याच्यामध्ये मी एक लाल मिरची टाकली आहे, 2 तमालपत्र, एक स्टार फूल टाकले आणि एक दालचिनीचा तुकडा याच्यामध्ये मी टाकलाय. हे मसाले पण तेलावरती आता चांगले परतून घ्यायचे. तुम्हाला जर आणखी कोणता खडा मसाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तो टाकू शकता. दालचिनीमुळे या भाजीला खूप छान असा सुगंध येतो. आता तुम्ही बघू शकता की कांदा असा थोडा परतून झाला आहे. ह्याच्यामध्ये मी आता लसण आणि आलं टाकले. लसण मी थोडं कुटून घेतले आणि 1 चमचा मी याच्यामध्ये लसण टाकले आणि आलं मी किसून घेतले ते सुद्धा मी याच्यामध्ये 1 चमचा टाकलाय. हे सर्व आता तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की आपलं तेलावरती हे छान असं लालसर परतून झालंय. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकलंय, हे साधं तिखट आहे. जर तुम्हाला आणखीन थोडं चमचमीत हवं असेल तर लाल तिखट टाकू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट पण वापरू शकता. पाव चमचा हळद मी याच्यामध्ये टाकली आहे, 1 चमचा धनेजिरे पूड आणि इथे मी 1 चमचा किचन किंग मसाला टाकलाय. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा किचन किंग मसाला घेऊ शकता. हे मसाले आता तेलावरती 2 मिनिट चांगले परतून घ्यायचे. असे मसाले तेलावरती चांगले परतून घेतले तर भाजीला एकदम खमंगपणा येतो, भाजी एकदम टेस्टी होते आणि भाजीला कलर पण अगदी सुरेख येतो. तर आपले हे सर्व मसाले आता तेलावरती चांगले परतून झाले. आता याच्यामध्ये टाकायचे टोमॅटो. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी असा कापून घेतलाय. तुम्ही बघू शकता की मी टोमॅटोच्या अशा फोडी करून घेतल्या. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जेव्हा पण रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये, ढाब्यामध्ये कुठेही जेव्हा तुम्ही अशी भाजी खाता त्यावेळेस थोडंसं असे टोमॅटोच्या फोडीसुद्धा असतात त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे भाजी एकदम टेस्टी लागते. म्हणून याच्यामध्ये मी असा एक मोठ्या साईजचा टोमॅटो असा कापून घेतला आहे. आता ह्या टोमॅटोवरती झाकण ठेवायचे आणि एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता की टोमॅटो आपले थोडे शिजलेत.
आता ह्या स्टेपवरती आपल्याला याच्यामध्ये प्युरी टाकायची आहे. तर इथे 2 मीडियम साईजची टोमॅटोची मी अशी मिक्सरमधून प्युरी करून घेतली आहे, ती याच्यामध्ये मी टाकली आहे आणि ही टोमॅटो प्युरी अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस मी याच्यामध्ये मीठ टाकले ते मी पूर्ण भाजीसाठीच याच्यामध्ये मीठ टाकले. हे टोमॅटो चांगले मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडं मिक्सरमध्ये पाणी टाकलं होतं, ते पाणी याच्यामध्ये मी टाकले. म्हणजे जेव्हा पण आपण ही ढाब्यावरती अशी शेवभाजी खातो त्यावेळेस त्याच्यामध्ये टोमॅटो जास्त असतात आणि असे ज्यावेळेस टोमॅटो खाताना दाताखाली त्याचे चंक्स येतात ना, म्हणजे टोमॅटोचे थोडे तुकडे येतात ना, तेव्हा ती भाजी एकदम टेस्टी लागते. आता हे एकदा चांगलं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. या स्टेपवरती जर तुम्ही कोथिंबीर टाकली तर कोथिंबीरचा फ्लेवर भाजीमध्ये एकदम मस्त येतो, भाजी एकदम रुचकर होते. आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं एकदा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटो चांगले शिजवून घ्यायचे, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचे. तर हे बघा, झाकण काढलं की अगदी मस्त असा सुगंध आलाय आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की टोमॅटोचे तुकडे आपण टाकले ते तसेच आहेत, फार जास्त त्याला शिजवायचे नाही आहे. एकदा असं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आता टाकायची आहे मलाई. तर ही मी ताज्या दुधावरची एक वाटी याच्यामध्ये मलाई टाकली आहे. जर तुमच्याकडे घरी ताजी मलाई नसेल तर तुम्ही पॅकेटवाली मलाईसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आणि मलाई टाकल्यानंतर असं चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मी ही पूर्ण रेसिपी मीडियम फ्लेमवरच करते आहे. मलाई टाकल्यानंतर लगेच असे फिरवून घ्यायची, म्हणजे ती फुटत नाही. किंवा जर तुम्हाला दही आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये दहीसुद्धा टाकू शकता, पण दही टाकताना ताजं दही टाका, जे की आंबट नसेल असं दही याच्यामध्ये टाका. आणि ह्या भाजीमध्ये जर तुम्ही अशी मलाई टाकली तर भाजीला एकदम छान तेल पण सुटतं आणि भाजी एकदम क्रीमी लागते, एकदम टेस्टी लागते. आणि आता याच्यावरती आता झाकण ठेवायचे आणि परत चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की अगदी असं मस्त कढईला एकदम छान असं तेल सुटले. एकदा आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना तुम्ही बघू शकता की तेल अगदी मस्त सुटले आणि भाजीला एकदम मस्त असा कलर आलाय. तर आता हा आपला टोमॅटोचा मसाला आता तयार आहे. तर सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी असेल तितकं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना ह्याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला तेल खूप छान सुटतं आणि भाजी पटकन शिजतेसुद्धा. साधारण एक वाटी ह्याच्यामध्ये मी पाणी टाकले. आता पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचे आणि भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तुम्ही ही भाजी भातासोबत खाऊ शकता, पोळी भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर आता बराच वेळ झाला आपली भाजी शिजतीये. तर हे बघा, झाकण काढल्यानंतरच अगदी मस्त असा भाजीला कलर आलाय आणि एकदा असं चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं. तर आपली ही आता ग्रेव्ही तयार आहे. हे बघा, एकदम दाटसर अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायची आहे तर शेव. ही जी शेवभाजीची शेव असते ती बिकानेरमध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होते, तिथून तुम्ही आणू शकता.
आता शेव टाकल्यानंतर फक्त आपल्याला 1-2 उकळी येऊ द्यायचेत आणि लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर शेव एकदम मुरून जाते त्याच्यामध्ये. आणि शेव टाकल्यानंतर सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये टाकायचे तर अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला टाकल्यानंतर एकदा परत सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही आपली शेवभाजी तयार आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायची तर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ही भाजी ज्यावेळेस तुम्ही कराल तर जेव्हा तुम्ही जेवायला बसणार असाल त्यावेळेसच त्याच्यामध्ये शेव टाका, म्हणजे ती खाताना एकदम टेस्टी लागते आणि शेव त्याच्यामध्ये जास्त भिजत नाही, गिलका होत नाही त्याचा. तर आता ही आपली भाजी तयार आहे. आता गॅस बंद करायचा. भाजी गरम असतानाच खायला अगदी मस्त लागते. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर आता ही आपली टोमॅटो शेवभाजी तयार आहे. तुम्हाला माझी भाजी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.